मित्रांनो, महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाचा मराठा सर्वेक्षण अहवाल हा महाराष्ट्र सरकारकडे सुपूर्द करण्यात आलेला आहे. तर राज्य मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष निवृत्त न्यायाधीश सुनील शुक्रे यांनी हा अहवाल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केला. तर 3.5 ते 4 लाख लोकांनी अगदी दिवसरात्र काम करून जलद गतीने एवढं मोठे सर्वेक्षण राज्य मागासवर्ग आयोगानं पूर्ण केलेले असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणाले. तर मग अशात राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालातील शिफारसी काय आहेत, अहवालात काय म्हटले आणि कोणाला आरक्षण मिळणार आणि कोणाला नाही, तर याबद्दलच संपूर्ण माहिती या व्हिडिओत आपण पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत तुम्ही नक्कीच पहा. आणि जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं तेवढं विसरू नका. खरं तर गेल्या अनेक महिन्यांपासून राज्यभरात गाजत असलेल्या मराठा आरक्षणाच्या प्रश्नावर तोडगा निघण्याची शक्यता आहे. मनोज जरांगे यांच्या अंतरवाली सराटी येथील आमरण उपोषणानंतर मराठा आरक्षण संदर्भातील घडामोडींनी वेग घेतलेला दिसतोय. येत्या आठवड्याभरातच राज्य सरकार विशेष अधिवेशन घेऊन मराठा आरक्षण संदर्भातील कायदा मंजूर करेल असं सांगितले जाते. तर याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना शुक्रवारी घेतलेल्या पत्रकार परिषदेत मराठा आरक्षणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण मानल्या जाणाऱ्या राज्य मागासवर्ग आयोगाच्या अहवालाबाबत माहिती दिलेली. तर राज्य मागासवर्ग आयोगाच्या या अहवालाच्या आधारे मराठा आरक्षण हे लागू होईल. या अहवालातील काही महत्त्वाच्या शिफारसी मग या सध्या चर्चेचा विषय ठरत आहेत. तर मग आता मराठा आरक्षणाबाबत मागास आयोगाच्या या अहवालात नेमकं काय म्हटलेले याबद्दल बोललोत तर यात पहिलं म्हणजे मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण देणार, दुसरं म्हणजे ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता मराठा आरक्षण, तिसरं म्हणजे ज्यांच्याकडे कुणबी नोंदी आहेत त्यांना आधीपासून जे आरक्षण मिळतं तेच मिळणार, आणि चौथं म्हणजे ज्यांच्याकडे कोणत्याही नोंदी नाहीत त्या सर्व मराठा समाजाला सरसकट स्वतंत्र आरक्षण हे मिळणार आहे. तर मग आता मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण हे कशा प्रकारे देणार याबद्दल बोललोत तर मराठा समाजाला आरक्षण देताना आपण जुन्या कुणबी नोंदी असलेल्यांना मिळणार नाही, त्यांच्यासाठी वेगळा कायदा आहे. 1967 पूर्वीच्या कुणबी नोंदी असलेल्यांसाठी वेगळा स्वतंत्र कायदा आधीपासूनच आहे, तो आपण तयार केलेला नाही. नवीन मराठा आरक्षण हे ज्यांच्याकडे कुठल्याही नोंदी नाहीत, ज्याप्रमाणे पूर्वी आरक्षण दिले होते त्यानुसार ते आरक्षण लागू होईल असं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. तर राज्य मागासवर्ग आयोगाचा अहवाल राज्य मंत्रिमंडळासमोर हा मांडला जाईल आणि त्यानंतर 20 फेब्रुवारीला अधिवेशनात तो पटलावर ठेवून त्याबाबत सभागृहात चर्चा केली जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलेले. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा आरक्षणाच्या नव्या कायद्यामुळे ओबीसींच्या आरक्षणाला धक्का लागणार नाही ही बाब स्पष्ट केलेली. तर याचवेळी बोलताना मराठा समाजाला कायद्याच्या चौकटीत टिकणारं ओबीसी समाजाच्या आरक्षणाला धक्का न लागता आरक्षण मिळाले पाहिजे ही सरकारची पहिल्यापासूनचीच भूमिका आहे. मराठा आंदोलकांच्या मागणीनुसार कुणबी नोंदी सापडलेल्या मराठा बांधवांना प्रमाणपत्र देण्याचे काम आपण सुरू केलेले आहे. राज्य सरकार सकारात्मक भूमिका घेत असताना मनोज जरांगे यांनी आमरण उपोषण करणे योग्य नाही, त्यामुळे मनोज जरांगे यांनी उपोषण मागे घ्यावे असेही शिंदे यांनी म्हटलेले आहे.
तर अगोदरच्या GRमध्ये काही बाबी अस्पष्ट होत्या, त्रुटी होत्या, त्यामध्ये सुधारणा करून जुन्या कुणबी नोंदी असलेल्यांना सुलभपणे दाखले कसे मिळतील याची व्यवस्था सरकारने केलेली असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केले. त्यामुळेच मग अशा काही पद्धतीने मराठा आरक्षणाबाबत मागास आयोगाच्या अहवालात असं काही आपल्याला पाहायला मिळते. तर अशात यावर तुमचं काय मत आहे ते कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.